श्री स्वामी समर्थ.
आजचा हा व्हिडिओ खास त्या भक्तांसाठी आहे जे भक्तिभावाने नामस्मरण करायचा प्रयत्न करतात, पण जपाला बसताच त्यांचं मन इकडे तिकडे पळायला लागतं. त्यांच्या मनात असंख्य विचार यायला लागतात. खूप जण मला कॉमेंट्समध्ये आणि मेसेजेसमध्ये विचारतात, ताई, आम्ही स्वामींचा जप करायला माळ हातात घेतली की घरातली कामं, मुलांची चिंता, ऑफिसचं टेन्शन, उद्याचं नियोजन सगळं काही एकदम डोक्यात यायला लागतं. त्यामुळे जपावर लक्षच राहत नाही. काही जण तर म्हणाले की या समस्येमुळे आम्ही जप करायचाच बंद केला आहे, कारण मग मनात एक अपराधीपणाची भावना निर्माण होते की आपण देवाची भक्तीच नीट करू शकत नाही. पण भक्तांनो, यात चिंता करण्याची अजिबात गरज नाही. जर तुम्हालाही जप करताना मनात विचार येत असतील आणि त्यामुळे तुमचं मन विचलित होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा प्रभावी आणि सिद्ध उपाय सांगणार आहे ज्यामुळे नामस्मरण करताना तुमच्या मनात अजिबात विचार येणार नाहीत, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. त्यामुळे व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, श्रीराज विश्व भक्ती परिवारात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम मी स्वामींच्या पवित्र चरणी प्रार्थना करते की हे स्वामी आई, सर्व भक्तांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेव आणि सर्वांचं कल्याण कर. स्वामी भक्तांनो, मनाचा स्वभावच असा आहे की ते शांत बसायला तयार नसतं. मनात सतत काही ना काही विचार येतच असतात. जेव्हा आपण जाणीवपूर्वक त्याला शांत करायचा प्रयत्न करतो तेव्हा तर अजून जास्त विचार येऊ लागतात. त्यामुळे जप करताना मनात विचार येतात म्हणजे तुमच्या भक्तीमध्ये काही कमतरता आहे किंवा तुमचं नामस्मरण चुकीचं आहे असं अजिबात नाही. पण प्रश्न असा आहे की आपण त्या विचारांच्या गर्दीतून बाहेर कसं यायचं? आणि यासाठीच आज मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण खूप प्रभावी उपाय सांगणार आहे आणि तो म्हणजे लिखित नामजप. आता बऱ्याच भक्तांना लिखित नामजप माहीत असेल, परंतु जे भक्त नवीन आहेत त्यांच्यासाठी लिखित नामजप म्हणजे नेमकं काय हे आधी समजून घेऊया. तर बघा, आपण जसं तोंडाने स्वामींचं नाम घेतो, चालता बोलता, उठता बसता, कुठल्याही बंधनाशिवाय नामस्मरण करतो, अगदी त्याच पद्धतीने आपण स्वामींचं नाम लिहून सुद्धा नामस्मरण करू शकतो. थोडक्यात स्वामींचं नाम उच्चारत ते लिहिणे यालाच लिखित नामजप असे म्हणतात. यात वेळेचं बंधन नाही, ठिकाणाचं बंधन नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणालाही हे करता येतं. अगदी ज्यांना जास्त वेळ बसता येत नाही, ज्यांना पाठ दुखते, जे आजारी आहेत किंवा जे अंथरुणावर आहेत ते सुद्धा ही सेवा करू शकतात.
आता बघा, आपण जेव्हा जपाला बसतो तेव्हा किती प्रकारचे विचार मनात येतात हे तुम्हालाही माहिती आहे. पण जेव्हा तुम्ही स्वामींचं नाम उच्चारत ते लिहिता तेव्हा तुमचे डोळे त्या अक्षरांकडे पाहत असतात, तुमचा हात लिहिण्यात गुंतलेला असतो आणि तुमचं मन नाम उच्चारत असतं. त्यामुळे तुम्ही पूर्णपणे त्या नावाशी जोडले जाता आणि अशा वेळी मनाला इतर विचार करायला जागाच राहत नाही. हाच लिखित नामजपाचा सगळ्यात मोठा फायदा आहे की तो मनाला स्थिर करतो. मनुष्याचं मन जेव्हा स्थिर असतं तेव्हा ते चुकीचे निर्णय कधीच घेत नाही, ते अडचणींना घाबरत नाही आणि संकटांचा सामना शांतपणे करू शकते. त्यामुळे लिखित नामजप हा फक्त एक धार्मिक उपाय नाही, तर मनाला बळ देणारी एक अतिशय सुंदर साधना आहे. तुम्ही विचार करा, जर आपण अकरा माळा जप केला पण मन पूर्णपणे विचलित असेल तर त्या जपाचा आपल्याला किती लाभ होणार आहे? आणि त्याच वेळी जर आपण अकरा वेळा जरी स्वामींचं नाव लिहिलं पण पूर्ण लक्ष त्या नावावर असेल तर त्याचा परिणाम किती खोलवर होईल. जेव्हा आपण महाराजांचं नाव लिहितो तेव्हा त्या नावाची गोडी आपल्याला लागायला लागते आणि ज्या नावाची गोडी लागते त्या नावाचा धनीसुद्धा आपल्यावर प्रेम करू लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराजांचं नाव जितकं जास्त आवडायला लागतं तितकं आपलं मन वाईट विचारांपासून दूर जातं. हळूहळू मन शुद्ध होतं, स्थिर होतं आणि आध्यात्मिक प्रगतीसुद्धा सुरू होते.
आता हे लिखित नामजप कोण करू शकतो याबद्दल एक महत्त्वाची गोष्ट सांगते. ही सेवा कोणीही करू शकतो. मासिक धर्म, सुतक, विटाळ अशा कुठल्याही अवस्थेत सुद्धा तुम्ही लिखित नामजप करू शकता. महाराजांनी कधीच या गोष्टींचं बंधन मानलं नाही. स्वामी सेवेत तुमचं मन शुद्ध असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्यांना नेहमी प्रश्न पडतो की ताई, अशा अवस्थेत मी नामस्मरण करू शकते का, त्यांच्यासाठी उत्तर स्पष्ट आहे. हो, नक्कीच करू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर त्या दिवशी तुम्ही मांसाहार केला असेल तर त्या दिवशी या वहीला हात लावू नका. आता हे लिखित नामजप कसं करायचं ते अगदी सोप्या भाषेत सांगते. यासाठी तुम्हाला फार काही लागत नाही. एक साधी वही, एक पेन आणि मनात स्वामींप्रती श्रद्धा एवढंच पुरेसं आहे. तुम्ही लिखित नामजपासाठी मिळणारी खास पुस्तिकासुद्धा वापरू शकता किंवा साधी वही घेतली तरी चालेल. वही छोटी असो किंवा मोठी, पानं कमी असोत किंवा जास्त, याला काहीच फरक पडत नाही. वही उघडल्यानंतर सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थांना मनातल्या मनात नमस्कार करा. ज्या दिवशी तुम्ही सेवा सुरू करत आहात त्या दिवसाची तारीख लिहा आणि मग महाराजांचं नाव लिहायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने एकाच ओळीत मन लावून स्वामींचं नाम उच्चारत लिहा. किती वेळा लिहायचं यालाही काही बंधन नाही. आज तुम्हाला फक्त दहा वेळा जमलं तरी चालेल, उद्या वीस वेळा जमलं तरी चालेल, कधी एकशे आठ वेळा जमेल, कधी फक्त एक्कावन्न वेळा जमेल. याला संकल्प नाही, आकड्यांचं बंधन नाही. ही सेवा तुमच्यासाठी आहे, महाराजांपर्यंत पोहोचण्यासाठी आहे. तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. सकाळी अंघोळ केल्यानंतर, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. देवासमोर बसून केली तरी चालेल किंवा जिथे तुम्ही आहात तिथे बसून केली तरी चालेल, कारण नामस्मरणाला ठिकाणाचं बंधन नसतं. जेव्हा ही वही पूर्ण भरून होते तेव्हा ती महाराजांच्या सेवेसाठी आहे असं समजून जपून ठेवा. अक्कलकोटला जाण्याचा योग आला तर ती तिथे अर्पण करा आणि जर तो योग आला नाही तरी ती वही तुमच्या देवघरात किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवा, कारण ही वही म्हणजे तुमच्या साधनेची साक्ष आहे, तुमच्या सेवेची संपत्ती आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आयुष्यात कठीण वेळ येते, दुःख येतात, संकट येतात, तेव्हा तुम्हाला हा लिखित नामजप आठवेल आणि तेव्हा लक्षात येईल की आपलं मन आता पूर्वीसारखं अस्थिर किंवा चंचल राहिलेलं नाही, कारण मनाला आधार मिळालेला असतो स्वामींच्या नावाचा. आपण फक्त मुखाने श्री स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा लगेच शंभर विचार डोक्यात येतात, पण जेव्हा तेच नाम आपण लिहितो तेव्हा डोळे, हात, मन सगळं त्या नावात गुंततं. आणि म्हणूनच लिखित नामजप हा मनात येणाऱ्या विचारांवरचा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. म्हणूनच मी तुम्हाला मनापासून सांगते, जर जप करताना तुमचं मन भरकटत असेल तर स्वतःला दोष देऊ नका. त्याऐवजी लिखित नामजप सुरू करा. रोज थोडं थोडं पण श्रद्धेने करा, कारण विचलित मनाने केलेल्या जपापेक्षा शांत मनाने लिहिलेलं एक नावसुद्धा महाराजांपर्यंत खूप लवकर पोहोचतं. आज झालेली ही छोटीशी सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.